आजचा पदार्थ सहज कल्पना सुचलेली गोडाचा पदार्थ आहे. आता तो कसा बनवायचा ते आपण पाहू. आता त्यासाठी एक वाटी सुजी या ठिकाणी घेतली. आता ती थोडीशी अशी भाजून घ्यायची आहे. आता एकदम कमी गॅसमध्ये भाजलेली आहे. कमी गॅसमध्ये जास्त न भाजता फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हा बनवता बनवत असताना गोडाचा पदार्थ याला एक वाटीने माप घेतलेलं आहे. आता हीच वाटी मापाने ह्याच वाटीने मी माप घेतलेलं आहे आणि तीच वाटी बाकीचे साहित्य घेण्यासाठी ती माप ठेवायचं आहे. फक्त एकदा या पद्धतीने बनवून बघा, सहज सहज बनवला पण एकदम छान असा सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ बनतो. थोडासा आणि आता ज्या वाटीने आपण सुजी घेतली त्याच वाटीने दीड वाटी दूध घ्यायचंय. आता हे दूध घेताना मी साई सगट दूध घेतलेलं आहे. हे एक वाटी आणि हे निम्मी वाटी. आता दूध टाकलं की लगेच हा जो रवा आहे तो दूध शोषून घेतलेला आहे त्याने. त्याची चव वाढवण्यासाठी एक चमचा तूप टाकलेलं आहे. आता थोडीशी फक्त आपला जो चमचा असतो पोहेचा तेवढी साखर टाकलेली आहे. यामुळे याला असा थोडासा चिकटपणा येतो. आता यामध्ये आवडीनुसार जायफळ किंवा वेलची पूड टाकली चालेल. आता मी यामध्ये जायफळ टाकलेलं आहे थोडंसं असं किसणीने किसून. आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आता हा ओला नारळ मी त्याची फोडून आणि मग मागची जी काळी पाट असते ती काढली आणि त्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि मग मिक्सरच्या भांड्याला असं बारीक केलं पाणी न घालता. तर याच्यामध्ये एक दोन मिनटं याच्यात शिजून घ्यायचं आहे. फक्त यामध्ये दोन मिनटं मिक्स होईपर्यंत फक्त याला असं हलवायचं आहे.
आणि मग पुन्हा आपल्याला याच्यात थोडं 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 दूध टाकून एकदम एक जीव असा गोळा बनवायचा आहे. आता इकडं दोन मिनिटात थंड होऊस्तोवर पाक बनवायला ठेवू. आता ज्या वाटीने सुजी घेतली त्याच वाटीने तेच माप ठेवायचं आहे आणि त्याच वाटीने मी ही साखर टाकत आहे पाक बनवण्यासाठी. तिने पाणी टाकलंय. आता पाक आपण ज्या पद्धतीने गुलाबजामला बनवतो त्याच पद्धतीने पाक बनवायचा आहे. आता जेवढं पाणी तेवढं साखर आणि पाच मिनिटं मोठ्या गॅसमध्ये याला उकळून द्यायचं. म्हणजे ही साखर आहे ती पगळूस्तर उकळून द्यायचं आणि पाच मिनिटं हा पाक कमी गॅसमध्ये उकळून ठेवायचा. अशा पद्धतीने हा पाक बनवायचा आहे. म्हणजे जास्त चिकटही नाही, ज्या पद्धतीने गुलाबजामला पाक बनवतो त्याच पद्धतीने पाक बनवायचा आहे. आता हिला आता इकडं पाकही उकळत आहे, अजून उकळी नाही आली त्याला. चांगली खळाखळा उकळी येऊन द्यायची आणि मग कमी गॅसमध्ये पाच मिनिटं ठेवायचा. आता हे पीठ मळून घेऊ. थोडं थोडं दूध टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाकाला उकळी आली, कमी गॅसमध्ये पाच मिनिटं पाक उकळून द्यायचा. आता पाक झालेला आहे. आता पाक बाजूला ठेवू. पीठही मळून घे ठेवलेलं आहे. आता त्याचे एक ते दोन या पद्धतीचे असे गुलाबजाम केलेले आहे. आता एक असा छोटासा गुलाबजामच्या मापाचा असा गोळा घेतला आणि असा गोल केला. त्याला अशा दोन्ही बाजूनी थोडेसे असे टोक काढले, म्हणजे दिसायलाही छान दिसतो, वेगळा असा हा वाटतो या पद्धतीने.
आता हे बनत आहे तेवढे तेल तापायला ठेवू कढाईमध्ये. आता ही तेलाचीच कढाई होती म्हणून मी याच्यातच तेल टाकते. तेलही तापायला ठेवलं आणि हे तेल तापतंय एकीकडं आणि एकीकडे गुलाबजाम बनवून घेऊ. आता मी थोडासा गोळा याच्यात टाकून पाहिला होता तेल तापलं का नाही. तेल तापलेलं आहे. आता हे एक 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 दोन दोन असे तळून घ्यायचे. आता तळत असताना कमी गॅसमध्ये तळायचे, म्हणजे आतमधून ते तळले जातात. आता याला मी गुलाबजाम थोडक्यात असं गुलाबजाम नाव दिलेलं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही याला काय नाव देशाल. एकदम कमी गॅसमध्ये पलटून असे तळायचे. आता हे तळत असताना थोडासा जास्त वेळ लागतो. आता एक दोन टाकण्याऐवजी तेलात बसल तेवढे मी हे टाकलेले. छान असे तळून घेतलेले एकदम लालसर, थोडेसे फुगलेले पण आहे, मस्त असे, एकही फुटलेला नाही. आता हे बाकीचेही टाकून घेते आणि तेलकटही अजिबात झालेला नाही. आता एकाच वेळेस तेल जास्त घेतलं आणि कढई मोठी होती म्हणून मी आता दोन बॅचमध्ये हे सगळं तळून घेतलेले आहे. आधी म्हणजे एक दोन तळून पाहिले त्याला फुटत्या का नाही, पण अजिबात एकही फुटलेला नाही. म्हणून मी एकाच वेळेस असे जवळजवळ सहा ते सात टाकलेले. आता या पाकामध्ये तळले तळले लगेच टाकायचं. आता मा मी पाकामध्ये थोडासा फूड कलर टाकलेला आहे, असला तर टाकायचा, नाही नसला तर नाही टाकला तर चालेल. या पद्धतीने आता तळले की लगेच पाकामध्ये टाकायचे, म्हणजे पाक आतमध्ये लगेच जातो, थंड होऊ न द्यायचे.
सहज सुचलेली कल्पना सक्सेसफुल आयटम झालेला आहे आणि खव्याच्या गुलाबजामपेक्षाही एकदम चविष्ट असे हे गुलाबजाम झालेले. एकदम छान असे जेवढे दिसत आहे छान, एकही फुटलेला नाही आणि तेवढेच खव्याच्या गुलाबजामपेक्षाही चविष्ट असे गुलाबजाम लागत्या. कमी साहित्यात, कमी मेहनतीत, ना मिल्क पावडर ना खवा, पण एकदा फक्त या पद्धतीने एकदा गुलाबजाम नक्कीच बनवून बघा. सहज कल्पना सुचली आणि हा गोडाचा पदार्थ केला. आता याला काय नाव द्यावं ते सुचत नव्हतं, पण याला तुम्ही काय नाव द्याल ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आता चमच्याने फोडून पाहू. एकदम छान असं बघताच तोंडाला पाणी सुटेल असा हा आपला गुलाबजाम झालेला आहे. आणि ज्या पद्धतीने गुलाबजाम दिसतो आतमधून त्याच पद्धतीने झालेला आहे. आतमधूनही सगळं शिजलेलं पण आहे आणि खव्याच्या गुलाबजामपेक्षाही एकदम छान असा हा दिसत आहे आणि चवीलाही त्यापेक्षाही छान दिसतो लागतो. हे बघा, बघू शकताय एकदम छान असा झालेला आहे. आतमधून जाळी पडलेली आहे अशी, म्हणजे एकदम मऊ, तोंडात टाकताच पाणी होईल असा हा पदार्थ झालेला आहे. एकदम इझी असा. हे बघा.